शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक कधीही गद्दारी करणार नाही, भिवंडीत युतीच्या मेळाव्यात एकनाथ शिंदेंचा विश्वास. तर चला जाऊया. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, दिवंगत जिल्हा प्रमुख आनंद दिघे साहेबांचा शिवसैनिक कधीही गद्दारी करणार नाही अशी ग्वाही देत शिवसेनेचे नेते व पालकमंत्री एकनाथजी शिंदे यांनी युतीतील दोन्ही नेते व कार्यकर्त्यांना एकदिलाने कार्य करण्याचे आवाहन केले. भिवंडी लोकसभा मतदारसंघात युतीचे खासदार कपिल पाटील पुन्हा निवडून येतील असा विश्वास देखील एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील Bhajap Shiv Sena Republican Party of India आणि श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांचा बुधवारी मेळावा झाला. या मेळाव्यामध्ये भिवंडी पूर्व व पश्चिम तसेच भिवंडी ग्रामीण परिसरातील हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी भाजप कोकण प्रभारी व राज्यमंत्री रवींद्र चव्हाण, ज्येष्ठ नेते कृष्णकांत कोंडलेकर, जिल्हाप्रमुख प्रकाश पाटील, खासदार कपिल पाटील, जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे, तालुका प्रमुख विश्वास थळे, शहर प्रमुख सुभाष माने, शिवसेनेचे आमदार रुपेश म्हात्रे, आमदार महेश चौगुले, शांताराम मोरे, रिपब्लिकन पक्षाचे महेंद्र गायकवाड, श्रमजीवी संघटनेचे बाळाराम भोईर इत्यादी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विरोधात लढत होतो त्यावेळेला आपण विरोधात काम केलं. दोन हजार चौदा साली भारतीय जनता पार्टीने आपण एकत्र लढलो आणि एकत्र लढल्यानंतर आपण त्यावेळेला खासदार निवडून आणला. ती आपली कामगिरी चार वर्षामध्ये जे आपलं काही घडलेलं आहे हे विसरण्याची तुमच्या आमच्यावर जबाबदारी आहे आणि ते विसरून पुन्हा तुम्हाला आम्हाला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून हातात हात घालून काम करण्याची ही वेळ आलेली आहे. आणि म्हणून या देशामध्ये पुन्हा हिंदुत्वाचं राज्य येणार आहे. सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब हे पुन्हा पंतप्रधान होणार आहे, कारण विरोधी पक्षाकडे पंतप्रधानासाठी उमेदवारच नाही. आणि म्हणून आज विकलांग अवस्थेत असलेला विरोधी पक्ष यांचे रोजच्या रोज एक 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 असे तुकडे पडत आहेत आणि आपल्यालाही संधी आहे की पुन्हा या देशावर शिवसेना भाजप युतीची सत्ता आणायची आहे. त्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी मतभेद विसरून, मतभेद असतील माझ्याही मनामध्ये आहेत, पण ते तूर्त बाजूला ठेवायचं आहे आणि आपल्यासमोर एकच लक्ष आहे की अर्जुनाला जसं फक्त पक्षाचा डोळा दिसत होता तसं आपल्याला फक्त आता एकच लक्ष आहे की दिल्लीच्या तख्तावर पुन्हा एकदा भगवा फडकवायचा आहे आणि त्याच्यासाठी.
पदाधिकाऱ्यांच्या याच्यामध्ये युतीच्या उमेदवाराला निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे, याच्यामध्ये दुमत नाही. परंतु आता खरं म्हणजे कपिल पाटील खासदार बोलून झालेले आहेत, आता सलोख्याचे संबंध राहतील, त्याच्यामुळे आता तर खरं म्हणजे वेळही कमी आहे आणि म्हणून सलोख्याचे संबंध चांगले राहावा, चार कामं नाही झाली तरी चालतील. सगळ्या यंत्रणा ज्या आहेत त्याच्या आपण जसजसा पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून काम करत असतो, युती नसल्यामुळं स्वाभाविकच आहे आपापल्या पक्षाचं लोकप्रतिनिधी आणि पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत असताना स्वाभाविक या सगळ्या गोष्टींचा वादविवाद होत जातात. आणि पुन्हा पक्षाचे ज्यावेळेला भाजप सेना युती होतो आणि मग पुन्हा काम करत असताना जे काही प्रत्येक कार्यकर्त्याला ज्या ज्या ठिकाणी त्रास झालेला आहे त्याच्या भावना आणि त्यावेळेला पक्षाचा जो प्रमुख असतो त्याला खूप अडचणी, म्हणजे शिंदे साहेबांनी आता खूप त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या सगळ्या गोष्टी ते जे बोलल्या त्या सगळ्या ऐकून आणि त्याच्यानंतरही खरं म्हणजे त्यांच्याकडं खूप या सगळ्या गोष्टींची समजून घेणं आणि
खरं तर राज्यामध्ये, देशामध्ये जी परिस्थिती आहे या परिस्थितीचा आपण सर्वांनी जर आढावा घेतला तर आपले युतीचे जे नेते आहेत त्यांनी जो घेतलेला निर्णय आहे हा निर्णय म्हणजे आपल्या सर्वांसाठी तेवढाच बंधनकारक आहे आणि आपण सर्वजण युतीच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी ज्याप्रमाणे दोन हजार चौदाला काम केलं होतं निश्चित तशाच प्रकारचं काम आपण यावेळी देखील करणार आहोत. खरं तर मी माझ्या मनोगतामध्ये बोलण्यापेक्षा एक मी इंटरव्ह्यू दिला होता, मशाल ह्या चॅनलला इंटरव्ह्यू दिला होता, त्यावेळी युती देखील झाली नव्हती आणि त्यावेळी तिथे मी त्या ठिकाणी सांगितलं होतं की पक्षाचा मी एक निष्ठावान कार्यकर्ता आहे आणि पक्षाचा जो आदेश येईल, पक्ष जो उमेदवार देईल त्या उमेदवाराचं काम त्या ठिकाणी करणं मला बंधनकारक असेल आणि मी ते काम करेन, अशा प्रकारचं माझी ते मुलाखत होती. आणि त्यानंतर युती झालेली आहे, त्यानंतर उमेदवार डिक्लेअर झालेले आहेत. आणि निश्चितच या ठिकाणी सन्माननीय कपिल पाटलांनी सांगितलं की गेल्या साडेचार वर्षामध्ये जे आपल्यामधले संबंध आहेत ते संबंध जरी चुकीचे झाले होते किंवा त्या संबंधामध्ये कुठेतरी अंतर निर्माण झाला होता, दुरावा निर्माण झाला होता, परंतु निश्चितच यापुढे तसं होणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिलेली आहे. आणि त्यामुळे आपण सर्वजण त्यांच्यावर व्यासपीठावर विश्वास ठेवून आणि आपल्या नेत्यांनी केलेली युती जी आहे त्या युतीवर विश्वास ठेवून काम करायचं आहे. आणि मला खात्री आहे आपण सर्वजण तशा प्रकारचं काम कराल. मी भिवंडी विधानसभेमधून जेवढं शक्य होईल तेवढं निश्चितपणे आपल्याला ज्याप्रमाणे दोन हजार चौदाला काम केलं होतं त्याहीपेक्षा जास्त काम करण्याचा प्रयत्न करून त्या ठिकाणी उमेदवाराला विजयी करण्याचा प्रयत्न करेन, एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो.
ते जे वितुष्ट आलेलं आहे त्याच्यामुळे मन आपली एकमेकांची दुभंगलेली आहे. आणि म्हणून मी माझ्या भाषणाची सुरुवात करतानाच पक्षाने मला विश्वास दाखवून पुन्हा उमेदवारी दिली त्याबद्दल आपल्या सहकार्याला धन्यवाद देतो. पण त्याचबरोबर भाषणाची सुरुवात करताना माझ्याकडून कळत न कळत युती तुटल्याच्यामुळे आपल्या सहकारी शिवसेना पक्षाच्या काही सहकाऱ्यांना दुखावलं गेलं असेल, त्याबद्दल मी सगळीकडे दिलगिरी व्यक्त केली, माफी मागितली. माफी मागणारा काही छोटा होत नाही आणि माफ करणाराही छोटा होत नाही. म्हणून या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देतो, यापूर्वी जे काही झालं असेल त्याच्याबद्दल तर मी माफी मागतोच, पण आदरणीय दोन्ही नेते इकडे बसलेले आहेत, ह्यांनीही शाश्वत केलेलं आहे की भविष्यामध्ये आपल्या दोन्ही पक्षांमध्ये काही कुरबुरी होणार नाही याची खबरदारी ते घेतीलच. परंतु मी माझ्याकडूनही आपल्या दोन्ही पक्षामध्ये कसं सौहार्दाचं वातावरण राहील याच्यासाठी निश्चितपणाने मी खबरदारी घेऊन भविष्यामध्ये या दोन्ही पक्षाच्या माध्यमातून या शहराचा आणि लोकसभा क्षेत्राचा विकास करण्याच्यासाठी निश्चितपणाने प्रयत्न करीन. आणि म्हणून ही निवडणूक आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण लढत आहोत. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करण्यासाठी फक्त उभा आहे, येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये एकोणतीस एकोणतीस एप्रिलच्या मतदानाच्या दिवशी आपण कमळासमोरच्या बटनावर कमळासमोरचं बटन दाबून ह्या निवडणुकीमध्ये भरघोस मताने मला निवडून द्यावं अशा प्रकारच्या आग्रहाची विनंती आपल्याला करतो. आणि दोन हजार चौदाच्या इतिहासाची परत पुनरावृत्ती करावी अशा प्रकारची आग्रहाची विनंती करतो. मला विश्वास आहे हे दोन्ही पक्ष एकत्र होऊन कामाला लागलेले आहेत. मागच्या वेळी आपण एक लाख अकरा हजार मतांनी निवडून आलो, आता यापेक्षा जास्त मताने तुम्ही मला निवडून द्याल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. आणि माझे दोन शब्द सांगितलं, साहेबांनी सांगितलं की यापुढे पुन्हा या युतीमध्ये काय होणार नाही, बरोबर आहे, चार कामं नाही झाली तरी चालतील, पण संबंध समन्वय हा कायमचा आपण ठेवण्याचं काम करूया अशा प्रकारची आपल्याला दोन्ही सहकाऱ्यांना विनंती करतो. आणि रुपेश म्हात्रे सांगतात जास्त टाळ्या वाजल्या, आता तुम्ही किती टाळ्या घेता ते पण बघूया आपण. अरे केलं ना, मी कुठे नाही सांगितलं. आता शहापूरला सांगितलं तुम्ही की दोन हजार चौदाला जे काम केलं त्याच्यापेक्षा जास्त जोमाने उतरून आम्ही काम करू. आता तुम्ही दोघे परत एकदा भिवंडीवाल्यांना पण सांगा की दोन हजार चौदा पेक्षा दोन हजार एकोणीसला जास्त काम करू. मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि रुपेश म्हात्रे यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
धन्यवाद साहेब.
काय झालं आणि कशा निवडणुका आपण लढवल्या या बाबतीमध्ये इथे चर्चाही झाली.
लोकसभेची दोन हजार चौदाची निवडणूक शिवसेना भाजपा युतीने एकत्र लढवली. त्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण वेगळे लढलो. त्यानंतर अनेक निवडणुका त्यानंतर झालेली आपण वेगळे लढलो विधानसभा, पुन्हा आपण सत्तेमध्ये एकत्र आलो. त्यानंतर काही निवडणुका आपण वेगळे लढलो. त्या त्यावेळेस प्रत्येक पक्षाची भूमिका, शिवसेना भाजपाची भूमिका आणि त्या त्यावेळेस निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाला यश मिळवण्यासाठी केलेलं काम, त्या ठिकाणी काही वेळेस आलेली कटुता, झालेला संघर्ष, दुखावलेली मनं, या सगळ्या बाबी या ठिकाणी चर्चेमध्ये आल्या. आणि खऱ्या अर्थाने ही युती जी उद्धव साहेबांनी केली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली, अमितभाई शाह यांनी केली, मोदी साहेबांनी केली, ती केवळ कुणाला खासदार बनवण्यासाठी, कुणाला मंत्री बनवण्यासाठी नाही, ते या देशाच्या विकासासाठी, देशाच्या रक्षणासाठी या युतीची गरज होती. ही काळाची गरज म्हणून युती झालेली आहे.